मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सकाळी सकाळी स्वागत हा. आता मी चाललोय ढोरा घेऊन मळ्यात. चला तर दाखवते तुमका आमचो मळो. इकी या जोडी. बघा, आता फायनली आम्ही सोडला.
ते कालचो व्हिडिओ टाकलं की नाही?
टाकलंय. चला चला.
विण्याचो.
हे, हे.
अरे, त्याच्या हातात आणून तो हाकव ना ढोरा.
चल.
अरे पाटी काय हा, घरी खाता.
तर बघा, आता आम्ही चाललो फायनली मळ्याच्या दिशेन. मळो अजून भरपूर लांब हा. बघा, इकी पण हा. इकी हात दाखव. हा, हाय. चल चल. तर आज काय जास्त पाऊस नाही हा. वातावरण एकदम. बघा, ही आमची मधली वाट. हा. काय? हा? तर आता आम्ही इकडे सारणी दिलाव. बघा, आता पाऊस कमी आहे, त्यामुळे पाणी पण कमी आहे. तिकडे पाणी भरपूर असता. हे बघा, ह्यो मळो हा. माझ्या ढोरा चालली समोर पुढे. ते शेवटच्या टोकाक जाणार, थांबणार नाही, डायरेक्ट सीमेवर. तर आता विकी इकडे म्हणता मासे भरपूर आहेत, तर मासे बघूसाठी विकी इलो खरा तर. तर बघूया. अरे हा रे, मासे भरपूर आहेत. हे बघा मासे. भरपूर आहेत. मला काय करायचं, आपण नंतर धरूया. तर बघा, आता आम्ही इलार सीमेवर. अजून याच्या पुढे जाणार, ते खंडात जाणार आम्ही खाली. बघा, चरता इकडे एकटोचा आणि ते तिघे जण एकत्र होत. ते बैल मारतात एका म्हणून बिचारो एकटोच चरता. आणि हे तिघा जण ते एकामेकाशिवाय काय राहत नाही, ती बरोबर एकटे राहतात.
हे बैल तर काय एकामेकाशिवाय राहतच नाही, त्यांची जोडी जमलेली आहे, त्यामुळे त्याका जुडून मारतच ते, म्हणून तो घाबरता, यांच्यात येत नाही. सराव पण आता बऱ्यापैकी झाला, बऱ्यापैकी म्हणजे मस्तच झाला. पाऊस आमच्याकडे जरा लवकर पडलो, 20 तारखेकच मेच्या, त्यामुळे आता लवकरात लवकर सराव पण वाढत. बघा सगळे डोंगरच डोंगरच, ह्यो इकडे डोंगर हा, तिकडे डोंगर हा, तिकडे ती मळ डोंगर हा. आणि इकडे या साईडला सगळी शेती होती, ती आता सगळी पड झाली. आता पहिल्यासारखं कोण शेती करत नाही. तर तुमका सांगितलंय काय, बघितलास? तीन वाले तीन पळाली. तिकडे कोण पिटाळता? कोण तो? तर ही बघा ढोरा कशी एकत्र चरतत. आणि तो बघा किती लांब आहे यांच्यापासना. तो चोरटो हा, पळ बेत घराक, त्याच्यावर लक्ष ठेवूचो लागता. पाठी ये, पाठी. त्याचो काय भरवसो नाही. ती भेटली तरी एकत्र एक तरी दिसात, एक दिसला म्हणजे सगळे दिसतील. तिघापैकी एक दिसला बास. आणि ह्यो एकटोच हा, त्यामुळे ह्याच्यावर लक्ष ठेवूकच हो. आणि हा पण काळो, दिसणार पण नाही, झाडीबिडीत घुसलो तर. चल. चल तिकडे. चल पुढं. का पण मी एकटे करते, बघूया, राहिलो तर त्यांच्यात राहिलो. बाकी तसं पळणार नाही, लोंढो गळ्यात. आणि त्याच्यापेक्षा मी फास्ट धावन, धावलो तर. तर आता बघा इकडे येऊन 1 तास झालो पूर्ण. तर हे आता फिरून येलेत मागे, काही जरा वेळ चरवणार.
यांका फिरोक लय हवा. जो बैल मेन आहे यांच्यात, त्याच्या पाटणा हे दोघा जण जातात, त्यामुळे त्या बैलाक पण लोडणं घातलेलो हा. गाय हो, गायच्या गळ्यात घंटी हा, ती जरा जरा खंय गेली तर वाजता, त्या अंदाजाने जाऊक होता. घंटीचो भरपूर फायदो हा. बघा, ती वाजून पण दाखवला ना तुमका. तर ह्यांच्याबरोबरच राहतोय मी, कारण त्या पाड्याक पिटाळतील तर तो पळत मग. ह्यो बैल त्या पिटाळ चाललोय. आणि ह्यो आता आमचो विकी पराक्रमी, तो वैतागलो, घराक जावचा. तो इलो तो खरा मासे पकडूक, त्याका पकवलंय मी. इकडे मासे म्हणून सांगितलंय, तेव्हा तो इकडे इलो. तो मासे पकडूसाठी एक्सपर्ट हा. यावर्षी त्यांना एक खवळो धरला, होय ना रे? कुर्ली पण धरता तो. खेकडा, खेकडा धरता ना?
हा?
खेकडा?
हा, दोन धरले.
दोन धरलं. आणि किती हातात काय? पैसे कशा?
ते खाऊ गो.
हांजा खाव.
खंय ना?
दुकानावर ना.
घरात कृष्णा मग माझा.
मळ्यात काय हा?
घंटी.
तर आता बघा, विकी आणि मी इकडे निवांत जरा 5 मिनिटं बसला आहो. ढोरा आमच्या जवळपासच होत. तर बघा, इकडे उमराचं झाड आहे, त्याच्या खाली एकदम गारगार असं वातावरण वाटता. होय ना विकी? कसं वाटता?
गारगार वातावरण.
हा, गारगार वाटता. ठीक आहे, विकी जरा आराम करता. आता जरा ढोरा बघता खंय गेली आहेत ती. अरे हो, इकडे एकच बैल हा. आणि बाकीची एकी हरवली वाटता.
हो, तिकडं.
तिकडे आवाज खंय येता बघ, शोधूया मेला.
हो.
चल चल तिकडे, हे का घेऊन जाऊया. नक्की तिकडे होत?
असतील.
असतील काय असतील? हत काय सांग, ते बघून ये. बघून ये मेला, एकट्याक घेऊन जाऊ काय घराक?
ती घंटी वाजता काहीतरी या.
तू तिकडं, तू तिकडं.
हा, घंटीचा काहीतरी उपयोग हा. मगाशी मी बोललो होतं घंटीचा काहीतरी उपयोग होणार. तर आता काहीतरी वाजता तर बघूया खंय वाजता ती. टाना ना ना टाना ना ना टाना ना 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 टाना ना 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 न पाहू द्या.
अ, तू आता एक भेटलो, एक भेटलो.
सुख लग्नाचं डोळ्यानं पाहू द्या, आमच्या विकीचं लगीन होऊ द्या. टाना ना ना टाना ना ना.
म्हणजे म्हणू नको.
इथे होऊ दे ना.
नको.
नको. तर बघा आता आमका फायनल ढोरा भेट दिसली होत. मग दोनच दिसली म्हणजे तिसरा असणार, काय विषय नाही.
ना, दोन भेटू.
हा, दोन भेटली ना, याक भेटला बस या तिघापैकी, मग विषयच खल्लास.
पाणी आहे.
पाणी इकडे मासे पण होत इकडे, पकडूया आपण.
हा, थांबलेली असतील तो.
हा?
मला तिसरा पण भेटला.
काय तिसरा?
या बघ, या बघ.
तिसरा काय हा?
या बघ.
दुसरा?
तो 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 एक तिकडचं दुसरो आणि ह्यो तिसरो.
आणि एक हा?
आणि एक काय माहित. आणि तू बघ, एक भेटलो.
भेटलो मग. ठीक आहे, बघा अशा प्रकारे आमका सगळी भेटली.
आणि मी
तर आता बघा एका एकीकडे मजा करता. काय पकडलं?
हे बघ, मासं पकडलोय.
अरे भारी रे. होय, जिवंत ठेव. अरे तिच्या उपट केली तुझ्यावर.
नाही वाट.
तर बाहेर तरी आणायचं होतो. कसं काय धरलं रे?
बरं, दोन्हीच्या खाली गेलं, पकडलं रे.
अरे शोध शोध.
हा, शोधते आता.
तर आता बघा बऱ्यापैकी उशीर झालो हा, 11 वाजले. तर माका जावचा बाहेर तराळ्यात, म्हणून मी आता ह्यांका घेऊन जातोय. यांचा काय पोट काय भरणार नाही, अजून जरा लहान हा, त्यामुळे येळेवर घरात जाते. पाऊस पण नाही. हे काय चरतच राहतील, त्यांचा काय पोट काय भरणार नाही.
तर बघा आता फायनली मी हेंका नेतोय घराक, पण जाती दवा कधी भरपूर वेळ लागला घराकडे जाऊक. आज गाय बऱ्यापैकी चरली आहे, त्यामुळे आज काय संध्याकाळी जेवण दूध देणार ती. चल. याय याय याय. तो बघा कसो जाता खया तो मारता. अरे भाटी आहे. तर आता बघा जरा जीवात जीव इलो. आता एका मागोमाग एक ती पाटणा चालणार. आता इकडे काय सराव नाही हा वाटचा, त्यामुळे आता काय टेन्शन नाही एवढा. आता जाते ती थेट घराकडे. आता इकडे काय चरवायचा चान्स नाही.